रामकृष्ण हरी. श्रावण महिन्यातल्या चिंतनमालेमध्ये जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेतील काही निवडक अभंगांचं चिंतन आपण करत आहे. चिंतनासाठी आज घेतलेला अभंग असा आहे. चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती, व्याघ्रही न खाती सर्पतया. विष ते अमृत अघाते हित, अकर्तव्य नीत होय त्यासी. दुःख ते देईल सर्व सुख फळ, होतील शीतल अग्निज्वाला. आवडेल जीवा जीवाचे परी, सकळा अंतरी एक भाव. तुका_म्हणे कृपा केली नारायणे, जाणियते येणे अनुभवे. सर्वप्रथम आज मैत्री दिनाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा हा जो महाराजांचा अभंग आहे त्याच्याविषयी सुद्धा, त्याच्यामध्ये सुद्धा मैत्रीविषयी खूप मोठं भाष्य केलं आहे. महाराज अभंगाच्या पहिल्याच चरणामध्ये म्हणतायत की चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती. जर चित्त शुद्ध असेल, मन निर्मळ असेल तर शत्रू सुद्धा मित्र होतील असं म्हणतायत महाराज. पुढच्या चरणामध्ये म्हणतायत एवढंच नाही तर व्याघ्रही न खाती सर्पतया. अगदी वाघाच्या समोर गेलात तर वाघ सुद्धा त्यांना खाणार नाही आणि सर्प सुद्धा त्यांना दंश करणार नाही असं म्हणतात. समजा त्यांच्यावर कोणी विष प्रयोग केला तर विष सुद्धा अमृत होऊन जाईल म्हणतात महाराज. विष ते अमृत अघाते हित. कुणी घात केला, चित्त शुद्ध असणाऱ्या माणसाला जर कोणी घात केला तर त्याच्यात त्याचं नुकसान होणार नाही, उलट हित होईल म्हणतात. अकर्तव्य नीत होय त्यास. काम करता करता काही गोष्टी चुकीच्या घडल्या, अकर्तव्य जर घडलं तरी सुद्धा ते कर्तव्य घडेल, ते कर्तव्य मानलं जाईल, ते नीतीला धरून मानलं जाईल म्हणतात. दुःख ते होईल, दुःख ते देईल सर्व सुख फळ. आयुष्यामध्ये दुःख येतं आणि अशा माणसाच्या आयुष्यात दुःख जर आलं ना तर त्या दुःखाच्या कारणामुळं जो काही निर्णय त्याच्या आयुष्यामध्ये होईल तो सुद्धा त्याच्यासाठी सुख देणाराच असेल, सुखाचंच फळ त्याला मिळेल असं म्हणतात. होतील शीतल अग्निज्वाला. अग्निज्वाला सुद्धा त्याच्यासाठी, अगदी अग्नी सुद्धा त्याच्यासाठी उष्ण भासणार नाही तर तो शीतल होईल, थंड लाभेल, थंड भासेल असं म्हणतायत महाराज.
त्याचं चित्त शुद्ध आहे असा माणूस अजून कसा असेल म्हणताना महाराज म्हणतात, आवडेल जीवा जीवाची परी. सर्वांना, सर्व जीवांना, वरी काही प्राण्याची उदाहरण दिली आहेत, प्राणी मानव सर्व जीवांना तो आपल्या जीवापासून प्राणपणापासून आवडायला लागेल तो माणूस. आणि सर्वांच्या अंतरंगामध्ये त्याच्याविषयी एक आदराचा भाव, प्रेमभाव तयार होईल म्हणतात महाराज. म्हणतात सकळा अंतरी एक भाव, भक्तिभाव, प्रेमभाव सगळ्यांच्या अंतरंगामध्ये त्याच्यासाठी तयार होईल. आणि शेवटच्या चरणामध्ये म्हणतायत, तुका_म्हणे कृपा केली नारायणे, जाणी येते येणे अनुभव. आणि वरील प्रमाण अनुभव जर कोणाला येत असेल तर त्यावरून एकच समजावं की अशा मनुष्यावरती खुद्द नारायण परमेश्वरानंच कृपा केलेली आहे. म्हणजे हा कृपा झालेला, ज्याच्यावरती परमेश्वराची कृपा झालेला आहे असा माणूस आहे म्हणून ओळखा. मैत्री दिना दिवशी याच्यासारखा सुंदर अभंग नाही. मैत्री किंवा अशा पद्धतीचा मित्र आपल्याला भेटणं आपलं भाग्य आहे की ज्याच्या मनात मळच नाही, कुणाला मळ नाही, ज्याच्या मनात दुसऱ्याविषयी द्वेष नाही, दुसऱ्याचा तिरस्कार नाही, मनात मळ नाही म्हणजे ते शुद्ध आहे. ते चित्त जर असेल, असं चित्ताचा माणूस असेल तर प्राण्यांना सुद्धा त्याच्यापासून भीती वाटत नाही, किंवा प्राण्यांना सुद्धा तो त्याला आपण काही धोका द्यावा किंवा त्याला काहीतरी आपण इजा पोचवावी असं वाटत नाही. महाराज तर म्हणतात वाघ सुद्धा खाणार नाही आणि सर्प सुद्धा त्याला दंश करणार नाही, जर माणसाचं मन निर्मळ असेल तर काहीच होणार नाही. थोडक्यात काय, या माणसावर परमेश्वरानंच कृपा केली आहे, बाकीच्यांचं काय, नारायणाचीच कृपा झाली आहे म्हणतायत महाराज. जे करेल ते उत्तम. आलाच प्रसंग अडचणीचा तर त्यातून जो मार्ग निघेल तो त्याच्यासाठी हिताचाच. कोणी केलाच घात, कोणी केलाच प्रयत्न त्याला कुठंतरी दुमतायचा तर ते त्याच्यासाठी अहित नाही, ते त्याच्यासाठी हित, त्याचा फायदाच होणार म्हणतात महाराज. विष प्रयोग करा की म्हणतात महाराज, म्हणतात विष प्रयोग जर झाला ना तर त्या विषाचा सुद्धा त्याच्या शरीरावरती परिणाम होणार नाही, उलट ते विष त्याला अमृतासमान होईल आणि त्याचं आयुष्य संपणार नाही, त्याचं आयुष्य आणखी वाढेल. काय करायचं? ही नारायणाची कृपा होण्यासाठी करायचंय काय? काहीच नाही करायचं, फक्त चित्ताची शुद्धता करायची आहे, मन निर्मळ करायचं आहे, इतरांच्या प्रती आपल्या मनामध्ये आदर आणि प्रेम भरायचं आहे, ना की द्वेष. सगळं काढून टाकायचं, मळच काढून टाकायचं आहे, म्हणजे शुद्ध करायचं आहे. प्रयत्न करूया. आजच्या या अभंगाच्या निमित्तानं आपण चिंतन करूया.
मनात कुणाविषयी द्वेष असेल, क्लेश असेल, इतरांच्या विषयी मनात वाईट भावना येत असेल, सर्वांच्या प्रती प्रेम आणण्याचा प्रयत्न करूया, सर्वांच्या प्रती माया आणण्याचा प्रयत्न करूया आणि चित्ताची शुद्धता करून घेऊया. नारायणाची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही आणि सगळेच आपले मित्र झाल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यालाच आपण आपल्या जीवाभावाचे झाल्याशिवाय राहणार नाही. आज इथंच थांबूया, उद्या भेटूया असेच एखाद्या छानशा अभंगाबरोबर. तोपर्यंत रामकृष्ण हरी.